तर फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या टॉपिकच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. टॉपिकचे नाव तुम्हाला दिसत असेलच, या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे आकृत्या मोजणे भाग एक. आता भाग एक का, तर आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून फक्त चौरस मोजणे आणि चौकोन मोजणे या दोन आकृत्यांची माहिती समजून घेणार आहोत. पुढील व्हिडिओच्या माध्यमातून त्रिकोण संख्या असेल, आयत संख्या असेल किंवा घन आपण जे काय म्हणत असतो ठोकळे मोजणे ते असेल, कोणांची संख्या असेल, रेषाखंडांची संख्या असेल, ती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आकृत्या मोजणे ह्या प्रकारचे जे काही प्रश्न असतात ते नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही स्पर्धात्मक परीक्षा होत असतात त्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न हमखास विचारले जातात आणि ते प्रश्न सोडवत असताना जर आपल्याला ट्रिक्स माहिती नसतील तर आपला अधिक वेळ जात असतो आणि अचूक उत्तर मिळत नाही. म्हणून आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी वाचवायच्या असतात. एक म्हणजेच कमी वेळेत आपल्याला अचूक उत्तर मिळवायचं असतं. ओके, म्हणून आपल्याला ट्रिक्स माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक चौरस दिलेला आहे आणि त्या चौरसमध्ये आपल्याला विचारलेला आहे की या आकृतीत एकूण चौरस किती असतील, दिलेल्या आकृतीत चौरस संख्या किती. दिसतायत फक्त एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. मग या आकृत्यामध्ये किंवा या आकृतीत एकूण चौरस संख्या किती असेल, तर हे मिळवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहे. चौरस आणि चौकोन. ओके, मग त्या गोष्टी कोणत्या किंवा त्या ट्रिक्स कोणत्या हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण सहजरित्या अचूक उत्तर मिळवू शकतो काही सेकंदात. ते कसं, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. ओके, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि ती माहिती व्यवस्थित समजून घ्या. आवश्यकता असेल तर तुमच्या वहीमध्ये या ज्या काही आकृत्या आहेत त्या आकृत्या काढून घ्या किंवा यापेक्षा वेगळ्या आकृत्या तुम्ही तयार करा आणि ते उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुमचा अधिक सराव होईल. ओके, तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. पहा, पहिला जो काही मुद्दा आपण समजून घेतोय तो म्हणजे चौरस. ज्या दिलेल्या आकृत्या असतील त्या आकृत्यांमध्ये एकूण चौरस किती हे आपण मिळवणार आहोत. चौरस संख्या मिळवण्यासाठी आता आपण काय करतोय ते व्यवस्थित समजून घ्या. या ठिकाणी मी ओरली सांगणार आहे आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी सोडवून पाहणार.
जर चौरस संख्या मिळवायची असेल तर काय करायचं, हे जे चौकोन दिलेले आहे त्या चौकोनमध्ये जे काही बॉक्स आहे त्या प्रत्येक बॉक्समध्ये आडवे आणि उभे म्हणजेच पहिले त्यांच्यामध्ये नंबर लिहून घ्यायचे ह्या पद्धतीने, जसे की वन टू थ्री आडवे नंबर लिहून घेतले, उभे नंबर लिहून घ्या टू थ्री फोर. आपण संख्या कोणती मिळवत आहोत? चौरस संख्या. दिलेल्या आकृतीत एकूण चौरस किती आहे? चौरस संख्या मिळवत असताना काय करायचं आहे तर या ठिकाणी आडवा जो काही शेवटचा अंक असेल तो त्याला गुणिले उभा शेवटचा अंक, म्हणजेच या पद्धतीने तीन गुणिले चार प्लस अधिक पुन्हा तेच या ठिकाणचा अंक आणि आडवा अंक आणि उभा अंक म्हणजेच दोन गुणिले तीन अधिक. आता या ठिकाणी दोन अंक शिल्लक आहेत, एक आणि दोन. आता उरलेल्या अंकापैकी कोणता अंक घ्यायचा? कितीही अंक शिल्लक असू द्यात, शिल्लक हा राहिलेले अंक, उरलेले अंक, त्यापैकी जो सर्वात मोठा अंक असेल तो या ठिकाणी प्लस म्हणून ऍड करायचा. ओके, एवढीच जी काही कन्सेप्ट होती क्लिअर झाली. डावा उजवीकडील म्हणजे थोडक्यात आडवा शेवटचा अंक गुणिले उभा शेवटचा अंक अधिक आडवा अंक गुणिले उभा अंक आणि उरलेल्या अंकापैकी जो मोठा अंक असेल तो या ठिकाणी ऍड म्हणून घेतलेला. आता ही क्रिया करायची, चार त्रिक बारा अधिक तीन दोन सहा अधिक दोन, बारा आणि सहा अठरा आणि दोन वीस, म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण चौरस संख्या किती मिळाले? वीस चौरस आपल्याला मिळालेले आहे. पहा, बारा, चार त्रिक बारा, बेत्रिक सहा आणि दोन, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि दोन वीस. दिलेल्या आकृतीमध्ये एकूण वीस चौरस आहे. ओके, पुढे पहा, सेम सेम प्रोसेस करायची आहे. नंबर्स लिहून घ्यायचे आहेत, उभे नंबर्स लिहून घ्या. या ठिकाणी जो काही शेवटचा अंक असेल तो शेवटचा अंक गुणिले या ठिकाणी असणारा शेवटचा अंक यांचा गुणाकार करायचा, म्हणजेच पाच गुणिले तीन. गुणाकार नंतर अधिक या ठिकाणी शेवटचा अंक आहे चार आणि या ठिकाणी शेवटचा अंक म्हणजेच शेवटून दुसरा अंक आहे दोन, म्हणजेच चार गुणिले दोन अधिक या ठिकाणी तीन अंक शिल्लक आहेत बघा, वन टू थ्री. आता या उरलेल्या तीन अंकांपैकी कोणता अंक घ्यायचा या ठिकाणी आपण समजून घेतला. सर्वात मोठा जो अंक असेल तो या ठिकाणी घ्यायचा, म्हणजेच एक ते तीन पर्यंत असणारा सर्वात मोठा अंक कोणता तर तीन आहे. आणि ती क्रिया पूर्ण करायची. पाच त्रिक पंधरा अधिक चार दोने आठ अधिक तीन. पुढची क्रिया करा. पंधरा आणि आठ किती झाले पहा. पंधरा आणि आठ जर आपण कशी बेरीज करा तुम्ही, तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस. म्हणजेच दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस संख्या किती आहे, ट्वेंटी सिक्स एवढी आहे. सव्वीस एवढे चौरस ह्या आकृतीमध्ये आहे. ओके, पुढे पहा सेम. आता तुम्ही म्हणाल हे तर सोपं आहे, आम्ही सहजरित्या करू शकू, पण ह्या दोन गोष्टींमधला फरक आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तसेच नंबर लिहून घ्या, पुन्हा तीच प्रोसेस करा. बघा पाच गुणिले चार बघ यांचा गुणाकार अधिक यांचा गुणाकार म्हणजेच चार गुणिले तीन, नंतर यांचा गुणाकार प्लस तीन गुणिले दोन अधिक उरलेले दोन अंक आहेत त्यापैकी मोठा अंक आहे दोन. प्रोसेस करा. चार पंचे वीस अधिक चार त्रिक बारा अधिक तीन दोने सहा अधिक दोन. आता बेरीज पूर्ण करा. वीस अधिक बारा बत्तीस, बत्तीस आणि सहा अडतीस, अडतीस आणि दोन चाळीस. आपल्याला चौरस संख्या मिळाली चाळीस. काय मिळाली तर आपल्याला चौरस संख्या मिळाली, किती मिळाली चाळीस. ओके, पुढचा एक्झाम्पल पहा. नंबर्स लिहून घ्या, one two three four, one two three four. आता या ठिकाणी आडवे अंक समान आहेत, उभे अंक समान आहेत, म्हणून ही क्रिया करत बसू नका. या ठिकाणी थोडंसं वेगळं करा. काय करायचं आहे तर चार गुणिले चार केलं की आपल्याला चारची वर्ग संख्या, म्हणजे थोडक्यात आपण कशा पद्धतीने सोडवू, चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक एक. ओके, जर समान अंक असतील तर आडवे आणि उभे म्हणजेच कॉलम आणि रोज जर समजा समान असतील चौरसामध्ये तर या पद्धतीने क्रिया करायची आहे. यांचा गुणाकार करा, म्हणजे चारचा वर्ग सोळा अधिक तीनचा वर्ग नऊ अधिक दोनचा वर्ग चार अधिक एक. सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस आणि एक तीस. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस संख्या किती आहे? तीस एवढी आहे. हे आपण शिकलोय चौरस संख्या मिळवण्याची प्रोसेस. ओके, आता पुढची जी काही क्रिया आहे ती आपण समजून घेणार आहोत. आता चौकोन संख्या, दिलेल्या आकृतीत एकूण चौकोन संख्या किती? पहा, चौकोन संख्या मिळवण्यासाठी काय करायचं तर तेही सेम प्रोसेस करायची आहे. नंबर्स लिहून घ्यायचे, आडवे आणि उभे. आडवे आणि उभे नंबर्स लिहिल्यानंतर काय करायचं, आडव्या अंकांची बेरीज करायची. चार तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. आडव्या अंकांची बेरीज आली दहा. उभ्या अंकांची बेरीज घ्या, चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. उभ्या अंकांची बेरीज आली दहा. आडवी बेरीज आणि उभी बेरीज यांचा काय करायचा, आडवी बेरीज गुणिले उभी बेरीज, दोघांचा गुणाकार करायचा, तुम्हाला चौकोन मिळतील. चौकोन संख्या दहा गुणिले दहा बरोबर शंभर. किती सोपा आहे, हा एक नाही सोपा, म्हणून सांगतोय समजून घ्या. कोणतीही गोष्ट आपण जर समजून घेतली तर ते अगदीच आपल्याला सोपं वाटतं. ओके, पुढे पहा, सेम नंबर्स लिहून घ्या. लिहिले नंबर लिहिले. आता यांचा गुणा यांची बेरीज करा. आडव्या अंकांची बेरीज सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन वीस आणि एक एकवीस. ह्या अंकांची बेरीज करा, चार आणि तीन सात, सात आणि नऊ आणि एक दहा. आणि यांचा गुणाकार करायचा. काय करायचा? गुणाकार करायचा. आता जर समजा आडवा गुणाकार येत असेल तर लगेच करायचं, अन्यथा काय करायचं, अशी उभी मांडणी करा. दहा एके दहा, दहाची शून्य, एक हातच्या, दहा एके दहा, दहा दुने वीस, वीस आणि एक एकवीस. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी दोनशे दहा काय मिळाले, चौकोन मिळाले. लक्षात येत आहे, दोनशे दहा काय मिळाले, चौकोन मिळत आहेत का बरोबर? आणखीन यापेक्षा मोठी आकृती घ्या, सोडवून पहा. प्रॅक्टिस करण्यासाठी, सराव करण्यासाठी तुम्ही यापेक्षा वेगळे उदाहरण घेऊ शकता, अधिक असणारे किंवा कमी असणारे. ओके, पहा या ठिकाणी पुन्हा तेच करायचं, नंबर्स लिहायचे.
लिहिले. आडव्या अंकांची बेरीज करा, चार तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. आडवी बेरीज आली दहा. उभी बेरीज पहा, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. दोन्ही आलेल्या ज्या काही बेरजा आहेत त्यांचा गुणाकार करा, दहा सहा साठ. म्हणजेच तुम्हाला चौकोन संख्या किती मिळाली या ठिकाणी? साठ एवढी मिळाली. आहे की नाही सोपं? म्हणून सांगतोय लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन समजून घ्या, म्हणजेच कोणताही टॉपिक तुम्हाला अवघड वाटणार नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चौरस आणि चौकोन संख्या कशी मोजायची ही माहिती आपण समजून घेतली. जर ही माहिती तुम्हाला समजली असेल तर तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण दिले जातील, ते नक्कीच सोडवा. जर हे समजलं असेल तर ते उदाहरण तुम्ही सहजरित्या सॉल्व्ह करू शकता. ओके, अगदी काही सेकंदात तुम्ही उत्तर मिळवू शकता. उपयुक्त आहे म्हणून जर व्हिडिओ आवडला तर इतरांना सुद्धा ही माहिती कळवा, इतरांना सुद्धा ही माहिती समजायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, तर तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण या ठिकाणी लिहून देतोय. तर पहा, या ठिकाणी फक्त दोन उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेले आहेत. दोन म्हणजेच ऍक्च्युअली चार एक्झाम्पल्स आहेत. पहा, खालील उदाहरणे सोडवा. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे, दिलेल्या आकृतीतील चौरस व चौकोन संख्या मिळवा. म्हणजेच ही आकृती. ओके, ह्या आकृतीमध्ये तुम्हाला काय मिळवायचे आहे, चौरस आणि चौकोन संख्या मिळवायची आहे. दोन. ओके, एक आकृती दोन उत्तरे मिळवायची, चौरस संख्या आणि चौकोन संख्या. सेम तसंच दिलेल्या आकृतीत चौरस व चौकोन किती आहेत, म्हणजे ह्या आकृतीमध्ये सेम तसंच जी काही दिलेली आकृती आहे त्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती, चौकोन किती, जी काही संख्या असेल ती मिळवायची. उत्तर कमेंट करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला किती समजलं, किती आत्मसात झालं हे या उत्तराच्या माध्यमातून समजेल. ओके, पुढे आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.